जागतिक दर्जाचं खाऱ्या पाण्याचं लोणार सरोवर मात्र आता गोड्या पाण्याचं होतंय का, असाच प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. कारण या सरोवराच्या पाण्यामध्ये मासे आढळलेत. मी सध्या लोणार सरोवरामध्ये या ठिकाणी आहे. आपण जर पाहिलं तर हेच ते लोणार सरोवर आहे, ज्याची जागतिक कीर्तीवर या ठिकाणी ख्याती आहे आणि हे खाऱ्या पाण्याचं सरोवर म्हणून ओळखलं जातं. मात्र या खाऱ्या पाण्याच्या सरोवरामध्ये आता चक्क मासे आढळले आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये मासे आढळल्यामुळं आता या सरोवरातील जी जैवविविधता आहे ती धोक्यात आली आहे. परिणामी या सरोवराचं जे पाण्याची पातळी होती ती पाण्याची पातळीसुद्धा आता मोठ्या प्रमाणामध्ये वाढली आहे. सोबतच या पाण्याचा जो pH आहे तो सुद्धा कमी झाला आहे, TDS सुद्धा या ठिकाणी कमी झाला आहे. मात्र नक्कीच तर हे होते अभ्यासक. मला सांगा, तुम्ही आता इथले मूळचे रहिवासी आहात लोणारचे. गेल्या म्हणजे लहानपणापासून तुम्ही या सरोवरामध्ये कदाचित फिरायला येत असाल. त्यावेळची पाणी पातळी, आताची पाणी पातळी, त्यावेळचा जो पाण्याचा जो खारपटपणा, आता जो त्याचा pH बदलला किंवा TDS बदललेला आहे, काय नेमकं तुमच्या या अनुभवातून तुम्ही सांगा?
याची पातळी आजच्या घडीला किमान 20 फूट वाढलेली आहे. याचा pH 11 ते 11.5, 10.5 या रेंजमध्ये असायचा आणि TDS 7500च्या वर असायचा. पण आजच्या घडीला याचा pH झालाय 8 आणि TDS झाले 550 ते 600. म्हणजे या पाण्यामध्ये याची जी जैवविविधता होती, ज्याला जागतिक दर्जाचं हे सरोवर म्हटलं जायचं आजपर्यंत, परंतु यावर्षी पाणी पातळी वाढल्यामुळे तो यातला जो सॉल्टी विविध प्रकारचे यामध्ये जे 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 द्रव्य घटक होते, जसे हायड्रोजन पॅरॉक्साईड सारखा द्रव्य घटक, त्यानंतर ग्लिसरीन सारखा द्रव्य घटक, त्यानंतर तुमचा ग्लायको, असे 5-7, 7-8 द्रव्य घटक असल्यामुळं या पाण्याची चव माणसाला घेता येत नव्हती, त्याची चवच कळत नव्हती, ते कसं आहे म्हणजे पिऊ तर शकतच नव्हतं. आणि त्यामुळे हे जागतिक दर्जाचं सरोवर म्हणून मानलं जात होतं. पण जर हे याचं पाणीच आता गोड झालंय, साधं झालंय, म्हणजे साधी तलावासारखं पाणी झालंय, एखाद्या डबक्यासारखं पाणी झालंय, तर या सरोवराला पाहायला कोण येईल? हे सर्वसामान्यांचं सर्वसामान्य तलावासारखं सरोवर होऊन जाईल ना. जर याच्या पाण्यामधली ती क्षारता जी होती ते संपलं, यातली विविधता संपली, तर हे सामान्य एखाद्या गावाच्या कडेला जसं एखादं तलाव असतं साधं, त्यामध्ये म्हशी डुकरं बसतात, तसा तलाव होऊन जाईल. आणि याला सगळ्यात मोठं जबाबदार आहे शासन आणि प्रशासन, आर्किओलॉजी डिपार्टमेंट, हे फॉरेस्ट डिपार्टमेंट, लोणारची नगरपालिका, महाराष्ट्र शासन याला जबाबदार आहे आणि केंद्र सरकार सुद्धा तेवढंच जबाबदार आहे. कारण या जागतिक लेवलचं हे या सरोवराला म्हणतो, सरोवर म्हणतो आपण, याला हजारो कोटी रुपयाचं अनुदान मिळतं, पण ते पैसा जातं कुठं? आणि इथे हे सरोवराच्या विकासासाठी हायकोर्टला एक याचिका टाकलेली आहे आणि त्याच्या मिटिंगी होतात, त्यावर हे चाललं ते चाललं, सगळं कागदावर.
तुम्हाला असं म्हणायचं का की आता जागतिक दर्जाचं जे खाऱ्या पाण्याचं सरोवर होतं ते आता गोड्या पाण्याचं सरोवर होताना दिसतंय, असं म्हणायचं का तुम्हाला?
बिलकुल. आज येस, या सरोवराची जी ओळख आहे, खाऱ्या पाण्याचं सरोवर, चंद्राच्या मातीशी जुळे असे ते लोणारचे खाऱ्या पाण्याचे तळे, ही ओळखच संपुष्टात येत आहे.
म्हणजे ओळख पुसल्या जाते का?
आणि ती ओळख जर संपुष्टात आली तर लोक जे पर्यटक आहेत, जे अभ्यासक आहेत, ते कशासाठी येतील हो इथे? अभ्यासकच येणार नाही, पर्यटकच येणार नाही, तर हे जागतिक दर्जाचं सरोवर फक्त कागदावर राहील लिहिलेलं.
नक्कीच. तर अशा पद्धतीनं आता या लोणार सरोवराची म्हणजे खाऱ्या पाण्याचं जे सरोवर आहे, ज्याला आपण लोणार सरोवरच म्हणतो, ते आता गोड्या पाण्याकडं वळतंय का किंवा त्याची ओळख पुसते का, असा सुद्धा प्रश्न या ठिकाणी या निमित्तानं म्हणजे मासे आढळल्याच्या निमित्तानं उपस्थित होतो. कॅमेरामन निलेश देशमुखसह गणेश सोळंकी, TV9 Marathi, Lonar Sarovar, Buldhana.